1 लाख रुपये. एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट 50,000, टोटल 10 ते 12 आउटलेट. बॉलेर 2 लाख महिना, 2 BHK 1 lakh, Rajbahadur mills. दिमोरा 1 lakh, Rajbahadur mills. Mills 1 lakh, Rajbahadur mills. TTF rooftop 5,000 Baner.
थोडं थोडं समोर कर.
Bank stage 90,000, Viman Nagar and north ward. त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी 50,000, जिमीदा धाबा 50,000, पाषाण. टोनीदा धाबा 50,000, आयरिश 40,000, टल्ली टून्स 50,000. यासोबतच ॲटमॉस्फिअर 60,000, रूड लॉज 60,000, the tipsy horse 60,000, ten forest resto bar 50,000, 24 2 BHK, sorry, 24K Balewadi Viman Nagar Senapati Bapat road 1.5 lakh. Cafe CO2 hotel Bhukamp 1 lakh महिना. कोकोरिको हॉटेल भुगाव 71,000 रुपये. स्मोकी बीच हॉटेल भुकुम 75,000 रुपये महिना. सरोवर हॉटेल भुगाव 1 लाख महिना. जिप्सी हॉटेल भुकम 50,000 महिना. साईबा हॉटेल 30,000. वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे 18 हॉटेल बार, 2 वाईन शॉप, 3 बिअर शॉपी आणि इतर ढाबे 3.5 लाख. बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे 66 बार, 30 वाईन शॉप, 35 बिअर शॉपी 5.5 लाख. होलसेल लिकर कैलास जगताप व यांचे 11 बार, 8 वाईन शॉप, 9 बिअर शॉपी 2.1 होलसेल. यादी फार मोठी आहे, आहेराची यादी वाचल्यासारखी यादी आहे ही. एक्साईज डिव्हिजन 12, प्रत्येकी 50,000, 6 लाख. दारूचे होलसेल 32, 50,000 प्रत्येकी महिना. साखर कारखाने 18 ते 20 कारखाने 50,000 रुपये महिना. नवीन परमिट रूम बार 12 ग्रामीणचे. नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले 12 ते 15. बिअर शॉपी 3 ग्रामीण, हा हे लाख लाख लाख, सॉरी, हा बिअर शॉपी पुन्हा 5 शहरातले.
लाख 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 बोला, लाख बोला, लाख.
स्वतः एजंट म्हणून. आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं, रविभाऊ तुम्ही यादी.